मित्रांनो, तुम्हाला इंग्रजीत वेळ विचारता येते का? जर विचारता येत नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनल Kid Kattaला फॉलो करा आणि हा व्हिडिओ फक्त तुमच्याचसाठी आहे असे समजा. मित्रांनो, आज लहान मुलांपासून ते मोठ्या माणसापर्यंत कोणीही इंग्रजीत वेळ विचारू शकते, तर तुम्हीच मागे का? चला तर मग आज आपण इंग्रजीत वेळ कशी विचारतात ते पाहू. मित्रांनो, इंग्रजीत वेळ विचारण्यासाठी जे प्रश्न वापरतात ते पुढीलप्रमाणे आहेत. नंबर एक, किती वाजले? What is the time? Number दोन, आता किती वाजले? What time is it now? Number तीन, काय वेळ झाली? What time is it? Number चार, माफ करा, आता किती वाजले? Excuse me, what time is it now? Number पाच, घड्याळात किती वाजले आहेत? What does the clock say? Number सहा, तुला वेळ माहीत आहे का? Do you know the time? Number सात, कृपया मला वेळ सांगशील का? Can you tell me the time, please? अशा प्रकारे आपण इंग्रजीत वेळ विचारू शकतो आणि आपली इंग्रजीत वेळ विचारण्याची आपली आवड जोपासू शकतो. धन्यवाद.